मोहसिनभाई, बिहार निवडणुकीत अमौर अं, क्षेत्रामध्ये तुम्ही पप्पू यादवना चॅलेंज केला होता, त्याविषयी तुमची काय प्रतिक्रिया?
अमौर हे विधानसभा मतदारसंघ बिहारमधील आहे आणि ते बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी यांच्या नेतृत्वात लढली गेलेली ती निवडणूक होती. मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीनचे जे कॅन्डिडेट होते अख्तरुल इमान, ते बिहारचे प्रदेशाध्यक्ष आहेत आणि पप्पू यादवचं म्हणणं असं होतं की अमौरची सीट जर त्यांच्या पक्षाने निवडून नाही आणली तर ते राजकारण सोडतील. तर मी चॅलेंज असं केलं होतं की जर अख्तरुल इमान जर निवडून नाही आले तर मी राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात काम करण्याचं सोडून देणार. पण डंके की चोट पर आज मी तुम्हाला अभिमानानं सांगेन, जे आम्ही तिथं काम केलं होतं त्या कामाचा कामाची पावती म्हणून तिथल्या जनतेने अख्तरुल इमानला बहुमतानं निवडून दिलेला आहे आणि डंके की चोट पर ते निवडून आलेले आहेत. आणि माझं म्हणणं असं आहे, आता पप्पू यादव यांनी राजकारण सोडून संन्यास घ्यावा.
सध्या बिहार निवडणुकीत काय परिस्थिती आहे पक्षाची?
पक्षाची परिस्थिती ही आहे की पक्षामध्ये बरेच असे जे मजलिस इत्तेहादुल मुस्लिमींचे जे कॅन्डिडेट होते ते पुढे चालत आहेत. आता सर्व काही आहे ते पिक्चर चार पाच वाजेपर्यंत क्लिअर होईल.